मुरुडमध्ये पर्यटकांना सांस्कृतिक मेजवानी, पर्यटन महोत्सवाला शानदार सुरुवात. मुरुडमध्ये महोत्सवाला सुरुवात. कोकणची सांस्कृतिक ओळख देणारी दिंडी, बैलगाडी स्पर्धा, खेळ पैठणीचा असे विविध कार्यक्रम. पर्यटकांसाठी सांस्कृतिक मेजवानी, खास कोकणी पदार्थांची चव चाखायला मिळणार. चार दिवस चालणार महोत्सव.
रायगडच्या मुरुड समुद्रकिनारी पर्यटन महोत्सव सुरू झालाय. चार दिवस चालणाऱ्या या महोत्सवाची सुरुवात शुक्रवारी पर्यटन दिंडीने झाली. यात कोकणची सांस्कृतिक ओळख देणारी शहरातील विविध पथके पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाली होती. किनाऱ्यावरील वाळूत बैलगाडी स्पर्धा, महिलांसाठी खेळ पैठणीचा असे कार्यक्रम घेण्यात आले. शोभेच्या फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. एक जानेवारी रोजी या महोत्सवाची सांगता होणार असून या दरम्यान थर्टी फर्स्ट आणि नववर्षाच्या स्वागतासाठी येणाऱ्या पर्यटकांसाठी विविध खेळ स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी असणार आहे. याशिवाय खास कोकणी शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थांची चव चाखायला मिळणार आहे. मुरुडच्या पर्यटन विकासासाठी शासनाच्या माध्यमातून निधी आणणार असल्याचे आमदार महेंद्र दळवी यांनी उद्घाटनपर भाषणात सांगितले. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई, जिल्हा प्रमुख राजा केनी, मुरुड तालुका प्रमुख ऋषिकांत डोंगरीकर, पर्यटन महोत्सव अध्यक्षा कल्पना पाटील, उपकार्याध्यक्ष प्रकाश सरपाटील, माजी नगराध्यक्ष मंगेश दांडेकर, नेहा पाटील, संदीप पाटील आदींसह मुरुडकर नागरिक, पर्यटक मोठ्या संख्येने हजर होते. विविध स्पर्धेतील विजेत्यांना यावेळी मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके देण्यात आली. Bureau report, Tej Marathi news.
पण या बावीस वर्षामध्ये आपण शहरवासियांनी किंबहुना नगरपालिकेच्या आजी माजी नगरसेवक नगराध्यक्षांनी अतिशय सुंदररित्या बावीस वर्षामध्ये जे काय आपण महोत्सव साजरे केले ते निश्चित दिमागदार होते, लोकांना भावणारे होते आणि म्हणून कित्येक पर्यटक जे आहेत ते आपला हा महोत्सवाच्या निमित्ताने मुंबई किंवा महाराष्ट्रातनं किंवा महाराष्ट्राबाहेर या ठिकाणी येत असतात आणि त्याचं आपण निश्चित स्वागत करत असतो. पण येणाऱ्या काळामध्ये निश्चित जी काय मुरुडच्या शहराच्या विकासासाठी आधुनिक कामं असतील ती कामं निश्चित पूर्ण करण्याचा या ठिकाणी शब्द आपल्याला देतो. आणि येत्या दोन चार महिन्यामध्ये अजूनही शंभर कोटी रुपये कसे मुरुडच्या विकासाला किंबहुना मुरुडच्या परिसराच्या विकासाला आणता येतील हा शब्द या ठिकाणी देतो आणि दिलेला शब्द.